कृषी विज्ञान केंद्राच्या या आजच्या कृषी प्रदर्शनाचा चौथा दिवस या ठिकाणी भेट द्यायला खेड बाजार समितीचे सभापती साहेब आलेले आहेत. प्रतिसाद चांगला मिळतोय. नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून भरवलेल्या या प्रदर्शनाला सर भेट दिल्यानंतर काय वाटतं, तुमच्या काय भावना आहेत, काय आवडलं, काय बदल करायला हवा?
निश्चितपणानं आज या ग्लोबल कृषी महोत्सवाला भेट देण्याच्या निमित्तानं ग्रामोन्नती मंडळ आणि कृषी विज्ञान केंद्रानं जे आयोजित केलं आहे, अतिशय चांगला उपक्रम खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी वरदान ठरणारा त्या ठिकाणी दिसून येतोय. आम्ही आज खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून मी, आमचे सगळे अशोकदादा राक्षे, महेंद्रभाऊ गोरे, सोमनाथ मुंगसे, माणिक शेठ गोरे, सगळे संचालक मंडळ, आमचे सचिव, सगळे प्रशासनातले सगळे अधिकारी, साधारणपणे 20-25 लोकांची टीम आमची हे सगळं प्रदर्शन बघण्याच्या निमित्तानं आलोय. इथं आल्यानंतर एक 4-5 गोष्टी आम्हाला फार भावल्या. एक लाईव्ह शेती आहे. लाईव्ह शेती कन्सेप्ट काय आणि लाईव्ह शेतीमध्ये तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही कसा बदल करू शकता हे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष बांधावरती जसं बघायला मिळतं तसं हा उपक्रम फार भारी त्या ठिकाणी बघायला आम्हाला मिळाला. त्यानंतर दुसरं आम्ही जे बघितलं इलेक्ट्रिक बैल. इलेक्ट्रिक बैल आज काळाची गरज आहे. हा देखील ह्या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला ॲडव्हान्टेज त्या ठिकाणी वाटलं की भविष्यामध्ये याची तंत्रज्ञानाची जोड या शेतकऱ्यांना आपल्याला गरज आहे. तिसरी आम्ही बघितली परसबाग, की आज धावपळीच्या पळापळीच्या युगामध्ये तुम्ही 1-2 गुंठ्यामध्ये सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून 2-5 गुंठ्यामध्ये स्वतःच्या अन्नासाठी, चांगल्या आरोग्यासाठी परसबाग निर्माण करू शकता आणि त्याचं उत्तम व्यवस्थापन कसं करू शकता याची माहिती तिथं त्या ठिकाणी दिली. दुसरी बचत गटांचा स्टॉल किंवा हे सगळं एक मोठी बाजारपेठ या निमित्तानं आम्ही माहिती घेतली. 1.5-2 लाख लोकांचं 4 दिवसामध्ये ॲटमॉस्फिअर या परिसरामध्ये आलं आहे. आणि शेतकरी वर्ग जो आहे, आज आमच्या खेड तालुक्यामध्ये देखील फार मोठा शेतकरी वर्ग आला, आम्हाला भेटला की सभापती तुम्ही आले, आम्हाला बरं वाटलं, आपल्याही खेड तालुक्यामध्ये काहीतरी असं करा. जुन्नरला होते, आंबेगावला होते, मग खेडला का होत नाही, ही त्यांनी भावना व्यक्त केली. त्याच्यावर देखील आमचं सकारात्मकपणानं संचालक मंडळ, आम्ही सगळे टीम त्या ठिकाणी निर्णय भविष्यामध्ये घेऊ. पण प्रत्यक्षदर्शी आम्ही हे बघितल्यानंतर आम्हाला मनस्वी आनंद त्या ठिकाणी झाला की शेतकऱ्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं अशा प्रकारची कृषी प्रदर्शनं, अशा प्रकारचं चर्चासत्र, पलीकडील चर्चासत्र आहे की तुमची भावना काय, तुमचे अनुभव काय, नाविन्यपूर्ण काय केलं पाहिजे. शेवटी आमचा शेतकरी वर्ग हा जगाचा पोशिंदा आहे आणि ह्या जगाच्या पोशिंद्याला ज्यावेळी तंत्रज्ञान, आज पंजाब हरियाणाचे शेतकरी आपल्यापेक्षा पुढे आहेत, पुढारलेली शेती तिकडे आहे, तंत्रज्ञान तिकडे आहे, इस्रायलचं तंत्रज्ञान लगेच हरियाणाला येते, पंजाबला येते, पण तेच तंत्रज्ञान आपल्या परिसरामध्ये, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे. ही भावना ह्या सगळ्यांची आहे. आणि तंत्रज्ञानयुक्त शेती कशी आहे, आज आम्ही काही तिथं काही हे बघितले, कन्सेप्ट बघितल्या की तंत्रज्ञानाच्या आधारित शेती कशा पद्धतीने करू शकता, त्याचं उत्तम उदाहरण आणि शेतकऱ्यांना देखील प्रत्यक्ष डोळ्यानं बघण्याची संधी या निमित्तानं त्या ठिकाणी झाली आहे. माझी केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, पणन मंडळ असेल किंवा ह्या सगळ्या शेती क्षेत्रातल्या कृषी व्यवस्थापन करणाऱ्या सगळ्या संस्थांना माझी विनंती राहील की भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी भागाभागामध्ये किंवा एका एका तालुक्यामध्ये अशा प्रदर्शनाची निश्चितपणे आवश्यकता आहे आणि चांगला फायदा आज आमचं संचालक म्हणून आम्ही सगळे, आम्हाला मनस्वी आनंद झाला की हे सगळं बघून आणि शेतकऱ्यांचा उत्साह बघून त्या ठिकाणी अतिशय चांगला या ठिकाणी अनुभव आम्हाला वाटला.
तुम्ही खेड बाजार समितीचे सभापती झालात, हे राजकारण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, विधानसभेचंही राजकारण आपण पाहिलेलं आहे. तुमच्यामध्ये सध्या जी काय पळवापळवी सुरू आहे किंवा राजकीय जी चढाओढ चालू आहे, कोणाचं चुकतंय, काय व्हायला पाहिजे? किंवा माजी आमदार दिलीप मोहिते अजूनही पराभवाच्या याच्यामधून बाहेर पडलेले नाहीत का? चुकतंय कोणाचं?
नाही, प्रश्न असा आहे की ते विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी काही राजकीय घडामोडी त्या ठिकाणी घडल्या आणि राजकीय घडामोडी घडल्यानंतर मला सभापती म्हणून काम करायची संधी मिळाली. मी सभापती झाल्यानंतर सर्व पक्ष तालुक्यातले नेते मंडळी एकत्र आले. त्याचा फायदा विधानसभेच्या निवडणुकीला निश्चितपणे आम्हाला झाला. आमचा एकास एक उमेदवार त्या ठिकाणी दिला गेला आणि एकास एक उमेदवार दिल्यामुळे तालुक्याच्या जनतेनं आमच्या उमेदवाराला त्या ठिकाणी कौल दिला. आमच्या विचारांचा आमदार सर्वपक्ष आघाडीचा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी काम करतोय. राज्यामध्ये सरकार जरी वेगळं असलं परंतु आमच्या सर्वपक्ष आघाडीमध्ये प्रत्येक पक्षाची माणसं त्या ठिकाणी काम करतायत. आणि बाजार समितीमध्ये तुम्ही म्हणाल तर बाजार समितीमध्ये आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन अतिशय उत्तम प्रकारचं काम भविष्यमध्ये त्या ठिकाणी.
फोडाफोडीचं राजकारण केलं.
नाही, फोडाफोडी असं म्हणता येणार नाही. शेवटी जर एखादी गोष्ट तुम्ही संस्था चालवत असताना काही गोष्टी जर चुकत असतील, काही गोष्टी काही संचालकांना जर पटल्या नाही, तर शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाला अधिकार घेण्याचा, स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. आणि लोकशाही आहे, लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारांची धारावरती त्या ठिकाणी चालते. त्यामुळे विचार प्रत्येकाचा वेगळा आहे. त्यामुळे त्या भूमिकेत आणि चांगलं काम शेवटी जे मंडळी आमच्यावर त्यांची भावना एक होती की चांगलं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे, म्हणून त्या भूमिकेत सगळे आमच्यावर आले. आणि आम्ही आता ज्या पद्धतीने पुढे गाडा घेतोय, आमचे सर्वसमावेशक काम करतोय, आम्हाला दुजाभाव त्या ठिकाणी काही करायचं नाही. आमचा एकच प्रकल्प, एकच उपक्रम अतिशय सुंदर त्या ठिकाणी झाला. आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, राज्यातले अनेक नेते मंडळी त्या ठिकाणी आले होते. शेतकरीमध्ये अल्प दरामध्ये जो कष्टकरी हमाल मापाडी आहे, आमच्या बाजार समितीमध्ये 2 वाजेपासून शेतकरी 10-12 हजार शेतकरी रोज त्या ठिकाणी, आज लोक 500-700 लोक त्या ठिकाणी अल्प दरामध्ये अवघ्या 40 रुपयामध्ये जेवण करतात. आणि महाराष्ट्रातल्या अनेक बाजार समितीकडून आम्हाला लोक फोन करतात की कशा पद्धतीने तुम्ही उपक्रम केला, आम्ही देखील भविष्यात या उपक्रमाचं अनुकरण त्या ठिकाणी करू.
आर्थिक दुर्बल गटामधून जे संचालक निवडून आले तो विषय तहसीलदारांच्या केबिनमध्ये गाजला. संबंधित संचालकांनी ज्या महिलेने हरकत घेतली होती त्यांच्या भावाला फोन केला, त्यांना दमबाजी केली. ही लोकशाही?
नाही, असं नाही. आता काय झालं, आर्थिक दुर्बलता जो तुम्ही जो विषय सांगितला त्या विषयामध्ये न्यायप्रविष्ट बाब आहे आणि एखादी गोष्ट जर न्यायप्रविष्ट असेल तर त्याच्यावर मी स्टेटमेंट करणं मला योग्य वाटत नाही. सभापती म्हणून मी जबाबदार कार्यकर्ता आहे.
ज्या महिलेने हरकत घेतली त्या महिलेच्या भावाला फोन करून तुझ्या बहिणीनं अशी हरकत का घेतली, पुढचे शब्द काय वापरले ते मी तर म्हणणार नाही, हे कितपत योग्य?
नाही नाही, असं आता हे जर तुम्ही म्हणताय, परंतु मला काय वाटत नाही की असं काय झालं. याच्यामध्ये राजकीय काहीतरी असतं, म्हणजे राजकारणामध्ये कुरघोडी हे सगळं चालूच असतं, परंतु लोकशाहीच्या मार्गाने एखादी घटना घडल्यानंतर त्याच्यावरती रिॲक्शन होण्यापेक्षा ते कसं पुढे जायचं हे खरं तर बघितलं पाहिजे. याच्यापेक्षा
तुम्ही अतिशय राजकीय डावपेचाने बोलताय. 2029ची तयारी?
नाही, असं काही नाही. राजकारणामध्ये शाश्वत असं काही नाही. तुम्ही आणि तुमचं काम, तुम्हाला दिलेली भूमिका तुम्ही प्रामाणिकपणे काम केली पाहिजे. उद्याचं गणित अजून बदलणार आहे. 33% महिला आरक्षण आहे, मतदारसंघाच्या पुनर्रचना आहेत, सगळ्या काही गणित वेगळं आहे. परंतु माझी भूमिका काय आहे, मी सभापती म्हणून काम करतोय. माझ्या सगळ्या संचालक मंडळ, आमच्या प्रशासनाला बरोबर घेऊन चांगलं काम करणं आणि शेवटी उद्देश काय की शेतकऱ्यांना न्याय देणं, आणि ते काम आम्ही सध्या करतोय.
खेड बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर सगळ्यांना बरोबर घेऊन तालुक्यातील शेतकऱ्यांचा विकास करायचं त्यांचं म्हणणं आहे. राजकीय परिस्थिती खेड तालुक्यातील बिघडलेली आहे. भविष्यकाळामधली ही सगळी राजकीय मंडळी राजकीय परिस्थिती स्थिर ठेवण्यासाठी प्रयत्न करतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.